नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIच्या खडेबोल या कार्यक्रमात आपलं स्वागत. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या हत्येचे पडसाद राज्यभरामध्ये उमटले. सर्वपक्षीय आमदारांनी या प्रकरणामध्ये मुख्यमंत्र्यांनी कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आणि मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणामध्ये एस I T गठीत केली आणि त्याचबरोबर न्यायालयीन चौकशी सुद्धा नेमली. या प्रकरणाचा तपास पुढे जातो आहे. या प्रकरणामध्ये पाहिलं तर खुनाच्या प्रकरणामध्ये सहा आरोपींना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर खंडणीच्या खंडणीच्या गुन्ह्यामध्ये तीनही आरोपींना जे आहे ते ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि त्याच अनुषंगाने संतोष देशमुख यांना न्याय मिळावा या मागणीसाठी राज्यभरामध्ये सर्वपक्षीय आक्रोश मोर्चे निघतायत. पहिला मोर्चा निघाला लातूर जिल्ह्यातील रेणापूरमध्ये, दुसरा मोर्चा निघाला बीड जिल्ह्यामध्ये, तिसरा मोर्चा निघाला परभणी जिल्ह्यात आणि चौथा मोर्चा निघाला म्हणजे तोच म्हणजे काल पुणे जिल्ह्यात निघाला. अर्थात पुणे शहरामध्ये हा आक्रोश मोर्चा निघाला आणि या मोर्चामध्ये सर्व पक्षीय आमदारांनी त्या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या जनतांनी जनतेने जे आहे ते संतोष देशमुख यांच्या हल्लेखोरांना कठोरात कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी केली. परंतु या आक्रोश मोर्चामध्ये ते भाषण घातलं ते म्हणजे आमदार सुरेश धस यांचं. या भाषणामध्ये सुरेश धस यांनी डायरीमधून अनेक खुलासे सुद्धा धक्कादायक खुलासे केल्याचं पाहायला मिळालेलं होतं आणि याच अनुषंगाने आजचा आपला खडेबोलचा विषय आहे धसांची डायरी Mundeना धसका, डायरीतल्या नोंदीत आकाचा कच्चाचिठ्ठा. आणि याच चर्चेमध्ये माझ्यासोबत सहभागी आहे TOP NEWS MARATHIचे वृत्तसंपादक संदीप चव्हाण सर. सर, काल जर आपण पाहिलं सर, सुरेश धसांचं अत्यंत आक्रमक पद्धतीचं भाषण आपण पाहिलं आणि आणि या चर्चेला सुरुवात करण्याच्या आधी मी आणखी एक सांगतो सर, आज जर पाहिलं तर या प्रकरणामध्ये चार आरोपींना जे आहे ते न्यायालयामध्ये हजर करण्यात आलेलं होतं.
नक्कीच
त्यापैकी जे आहेत तीन आरोपींना जे आहे वीस जानेवारीपर्यंत कोठडी सुनाव अठरा जानेवारीपर्यंत कोठडी सुनावण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये जो खंडणीचा जो आरोपी आहे त्याला सुद्धा जी आहे दहा जानेवारीपर्यंत जी आहे ती कोठडी सुनावण्यात आलेली आहे.
अठरा जानेवारी पर्यंत कोर्टात.
कोर्टात नेमकं काय काय घडलं आज?
नक्कीच, अगदी तू सांगितलंस ते अगदी बरोबर आहे. चार आरोपींची पोलीस कोठडी संपली होती, त्यामुळे त्यांना केज कोर्टात आज हजर करण्यात आलं. यामध्ये जे तीन आरोपी आहेत, जयराम चाटे, प्रतीक घुले आणि महेश केदार, या तिघांच्या पोलीस कोठडीमध्ये बारा दिवसांनी वाढ करण्यात आलेली आहे आणि त्यांना आता अठरा जानेवारीपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्यात येणार आहे. तर विष्णू चाटे म्हणून जो आहे त्याला दहा जानेवारी पर्यंत पोलीस कोठडी मिळालेली आहे. आता प्रश्न हा उरतो की या आरोपींना जेव्हा न्यायालयात नेलं तेव्हा प्रत्यक्षात कोर्टात काय घडलं? कोर्टात आरोपींचे वकील तिडके यांनी युक्तिवाद केला, तर सरकारी पक्षातर्फे बाळासाहेब कोल्हे यांनी युक्तिवाद केला. यामध्ये आरोपींचं असं म्हणणं होतं की मुळातच तुम्ही हत्यारं जप्त केलेली आहेत, आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचे सीडीआर जे आहेत त्या सीडीआर वरूनच तुम्ही त्यांना त्या ठिकाणी जर त्यांचे जे सीडीआर आहेत ते तुमच्याकडे आलेले आहेत. दुसरी गोष्ट, तुमच्याकडे हे आरोपी इतके दिवस होते, मग आणखी कशाला तपास तुम्हाला करायला ते आरोपी हवे आहेत का? तीस दिवसात तुम्ही काहीच केलं नाही का, नुसतं शोपीस बनवलं आणि म्हणून त्यांचा वापर केलात, असं देखील आरोपींचे वकील म्हणाले. शिवाय केवळ सीडीआर द्वारे या आरोपींनी कट रचून हा खुनाचा केला असं म्हणता येत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे सगळं खून प्रकरण एका दिवसात घडलं असं देखील आरोपीचे वकील म्हणाले. म्हणजे पूर्वनियोजित कट नव्हता, म्हणजे आरोपीच्या वकिलांना या सगळ्या गुन्ह्यात क्रिमिनल कॉन्स्पिरसी नव्हती असं स्पष्टपणे सांगायचंय. दुसरी गोष्ट, कोणत्या आधारावर त्यांना कोठडीत ठेवलं गेलं असं देखील त्यांनी विचारलेलं आहे. हत्यारं जप्त केली तर अजून काय तपास करायचा आहे. आणि सामाजिक आणि राजकीय दबाव यामुळे ही केस आणखी लोकांपर्यंत जातीये. शिवाय तो ते असं देखील म्हणाले, मला हे बोलायला वाईट वाटतंय, तिडकी जे आरोपींचे वकील आहेत असं म्हणतायत काय की ही मीडिया ट्रायल सुरू आहे, म्हणजे तीन जणांची सुनावणी संपली आहे आणि त्यानंतर मग विष्णू चाटे यांची सुनावणी सुरू झाली. त्यावेळी आयो अधिकारी जे आहेत, तपासी अधिकारी स्वतः गुजर म्हणून आहेत, त्यांनी त्या ठिकाणी अनिल गुजर यांनी या संदर्भात आपले मुद्दे मांडले. त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मुळातच कृष्णा आंधळे याचा माग काढण्यासाठी आम्हाला या आरोपींची पुन्हा कोठडी हवी आहे, हत्यारं अजूनही जप्त करायची आहेत. दुसरी गोष्ट, आम्हाला मुळातच म्हणजे या सगळ्या आरोपींची कोठडी वाढवून हवी, कारण आंधळे सापडल्यानंतर या सगळ्यांना समोरासमोर बसून त्यांची पुन्हा एकदा चौकशी करता येईल. आता डॉक्टर वायबसे आणि त्याची पत्नी, तुला आठवत असेल नांदेड म्हणून त्या दोघांना ताब्यात घेण्यात आलं होतं, पैसे पुरवल्याचा आणि या आरोपींना पळवून लावण्याचा त्यांच्यावर, म्हणजे ते सुदर्शन घुले आणि त्या मिळाली होती, हा हा घुले बरोबर, त्या त्यांना अटक झाली होती, तो सुधीर सांगळे वगैरे.
म्हणजे त्यांच्याकडूनच टीप मिळाली की आणि त्यानंतर ही दोन जो आरोपी आहेत सुदर्शन घुले आणि
तर त्या दोघांना आता नोटीस देऊन सोडण्यात आलेला आहे वायबसे आणि त्याच्या पत्नीला. पण आंधळे अजून फरार आहे, त्यामुळे त्याला कोणी कोणी मदत केलेली आहे याची देखील आम्हाला माहिती कराय काढायची आहे आणि त्यासाठी या सगळ्यांची आम्हाला पोलीस कोठडी हवी. असा सगळा युक्तिवाद झाला. या युक्तिवादानंतर कोर्टानं या विष्णू चाटेला दहा जानेवारीपर्यंत कोठडी सुनावलेली आहे, पोलीस कोठडी. तर जे तीन आरोपी आहेत, महेश घुले आहेत, प्रतीक केदार आहे, महेश केदार, प्रतीक घुले आणि जयराम चाटे, या तिघांना अठरा तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. पण आता एक धक्कादायक बाब अशी, खरं म्हणजे प्रेक्षकांना सांगायला हे अत्यंत म्हणजे असं दुर्दैवी वाटतंय पण धक्कादायक आहे खरं म्हणजे राजरत्न, पोलिसांनी यावेळी या गुन्ह्यांमध्ये जी शस्त्र जप्त केली किंवा या आरोपींनी ही हत्या करताना जी शस्त्र वापरली त्याचा उल्लेख केला आणि ते ऐकून न्यायालयात जे उपस्थित असतात लोक सुनावणीच्या वेळी ते अक्षरशः हादरून गेले. काय काय वापरलं होतं त्यांनी स्पष्टपणे इथं सांगितलेलं आहे.
मारहाण करताना म्हणजे संतोष देशमुख यांना मारहाण करताना एक्केचाळीस इंचाचा एक गॅसचा पाईप ज्याच्या एका बाजूस काळ्या करदोड्याने मूठ तयार केली होती, हे शस्त्र वापरलं.
मारहाण करतात
लोखंडी तारेचे पाच क्लच वायर बसवलेली एक गोलाकार मूठ देखील वापरण्यात आली. एक लाकडी दांडा, तलवारीसारखं शस्त्र, चार लोखंडी रॉड आणि एक कोयता, लोखंडी फायटर आणि धारदार कत्ती.
म्हणजे अत्यंत क्रूरपणे हत्या.
क्रूर म्हणजे ही निर्घृण हत्या करण्यासाठी हे मारेकरी किती टोकापर्यंत पोहोचले हे याचं उदाहरण आहे. म्हणजे एवढं भयानक वास्तव जेव्हा कोर्टात मांडलं तेव्हा सगळे स्तब्ध झाले, हादरले, अशी परिस्थिती होती. त्यामुळं हे सगळे आरोपी खरं म्हणजे जे वकील आहेत बाळासाहेब कोल्हे, म्हणजे सरकारी पक्षातर्फे त्यांनी युक्तिवाद केलेला अगदी योग्य आहे. आंधळे सापडू द्यात, मग या सगळ्यांना एकत्र करून एक चौकशी या सगळ्यांची केली जाईल आणि त्यातून आणखी सत्य उघड होईल.
सर, आपण जर पाहिलं ज्या पद्धतीची शस्त्र वापरण्यात आलेली आहेत त्यावरून हे सिद्ध होतं की अत्यंत क्रूरपणे संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आलेली होती. आणि जे सरकारी वकील आहेत बाळासाहेब कोल्हे यांनी ही शस्त्र जी न्यायालयात सांगितली त्यानंतर हे अत्यंत क्रूरपणे मारलं हे अगदी सिद्धच होतं. पण दुसऱ्या बाजूला जर पाहिलं सर, त्यांचे जे आरोपींचे वकील आहेत तिडके, ते म्हणतायत की हा हत्येचा पूर्व नियोजित कट नव्हता हे असं म्हणतात, पण ज्या हत्यारांनी मारण्यात आलंय त्यावरून तर ते अशाच प्रकारचं काहीतरी सिद्ध झाल्यासारखं वाटतं.
हम्म प्रश्नच नाही, प्रश्नच नाही. आणि मुळात कट नव्हता असं कसं काय म्हणतात? त्याचं कारण असं की मुळातच जो सिद्धार्थ सोनावणे ज्याला कल्याणला बेड्या ठोकल्या तो तर यांचा टिप्पर होता.
हम्म
तो यांना सांगत होता की मस्सा केज पासून मस्साजोग पर्यंत संतोष देशमुख कुठपर्यंत येतात, आता कुठे आला, आता कुठे आलाय. मग याचा अर्थ तुमचा पूर्वनियोजित कटच आहे ना, तुम्ही ठरवलंय ना आधी की काय करायचं काय नाही. गाडीत काय शस्त्र आपोआप आभाळात न पडली का? तुम्ही सगळी शस्त्र घेऊन गाडीत होतात ना. त्या थ्री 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 जी काही गाडी आहे त्या सुदर्शन घुलेची, ती काळी स्कॉर्पिओ, त्यात सगळी हत्यार होती. याचा अर्थ हे स्पष्ट आहे की तुम्ही कट करूनच हा सगळा प्रकार केलेला आहे.
आणि ज्यावेळी अर्थात सीआयडी तपास करत होतं या स्कॉर्पिओमध्ये, ब्लॅक कलरच्या स्कॉर्पिओमध्ये ज्याचा नंबर तीन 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 जो तुम्ही सांगितलाय, त्यामध्ये सीआयडीला दोन मोबाईल सापडल्याचंही सांगण्यात आलेलं होतं आणि एका मोबाईलमध्ये संतोष देशमुख यांना मारहाण करण्याचं चित्रीकरण सुद्धा करण्यात आलेलं होतं सर.
हा हा नक्की. पण आता त्यातलं तुला पुढची अपडेट पण सांगतो आणि आपल्या प्रेक्षकांना देखील कळावी की त्या हत्या करतानाचा जो व्हिडिओ केला होता तो डिलीट करण्यात आला होता आरोपींकडून, पण आता सीआयटीच्या एसआयटीच्या पथकानं तो डिलीट केलेला व्हिडिओ पुन्हा रिकव्हर केलाय.
हम्म
त्यामुळे आता मात्र हे आणखी अडकणार आहेत, कारण की तो डिलीट झाल्यामुळं पुढे तपास सरकत नव्हता, पण आता मात्र तो रिकव्हर देखील करण्यात आलाय डाटा जो यांनी डिलीट केला होता. त्यामुळे निश्चितपणे आता यांचा पाय खोलात गेलेला आहे.
सर, आपण पाहिलं की ज्या पद्धतीनं संतोष देशमुख यांची अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आलेली होती, बाळासाहेब जे कोल्हे आहेत त्यांनी जी शस्त्र सांगितलेली आहेत त्यावरून तर असं स्पष्ट होतं की अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आलेली होती. परंतु आपण पाहिलं की जनतेमध्ये सुद्धा प्रचंड रोष आहे हत्येच्या बाबतीमध्ये.
नक्की
जर आपण पाहिलं सर, लातूर जिल्ह्यातील रेणापूरमध्ये आक्रोश मोर्चा निघाला, सर्व पक्षीय आमदार त्यामध्ये सहभागी होते.
बीडमध्ये ज्या ठिकाणी ज्या जिल्ह्यात ही घटना घडलेली आहे, अत्यंत दुर्दैवी घटना घडली, त्या बीड जिल्ह्यामध्ये आक्रोश मोर्चा निघालेला होता. तर आपण पाहिलं तर परभणीमध्ये सुद्धा हा आक्रोश मोर्चा निघाला आणि काल पुणे जिल्ह्यातल्या पुणे शहरामध्ये हा आक्रोश मोर्चा निघाला. आणि या मोर्चामध्ये जर आपण पाहिलं तर सुरेश धस यांनी अत्यंत आक्रमकपणे भाषण केलेलं होतं आणि डायरीमधून त्यांनी अनेक धक्कादायक खुलासे केलेले पाहायला मिळालेले होते. नेमके हे खुलासे काय होते?
नक्कीच, म्हणजे सुरेश धस मुळातच जे पहिल्यापासून आपण पाहतोय विधानसभेचं अधिवेशन होतं, विधिमंडळाचं अधिवेशन, तेव्हापासून आवाज उठवतात या प्रकरणावर सगळेच, म्हणजे बीडचे सगळेच आमदार याविषयी बोलले, पण सुरेश धस मात्र यांनी जास्तीत जास्त ती बाजू मांडून धरली आणि विशेष म्हणजे पुराव्यासकट मांडण्याचा त्यांनी प्रयत्न केला, जे आजही मांडतात. म्हणजे सुरेश धस त्यांच्या आडनावाचाच धस आहे, हे प्रकरण धसास लावेपर्यंत ते बाजू मांडणार असं ते स्पष्ट म्हणालेले आहेत. आणि जेव्हा कालच्या पुण्याच्या जनआक्रोश मोर्चामध्ये ते कागद घेऊन हातात उभे होते, त्यानंतर अगदी त्यांचे कोण जे साथीदार असतील त्यांना म्हटले अरे माझी डायरी आणा, आणि मग त्या डायरी जी हातात घेतली तिथून जे त्यांनी खुलासे सुरू केले, म्हणजे या डायरीमध्ये खरं म्हणजे त्या सगळ्या गुन्ह्यांची जंत्री आहे की याच्यात काय काय केले त्यांनी नमूद केलेलं आहे, कुणी कुठं काय केलंय.
हम्म हम्म
मग त्यांनी काल याच्यात वेगवेगळे खुलासे केले. valmikkaradकडे सतरा मोबाईल आहेत, हा पहिला खुलासा. दुसरी गोष्ट, त्याकडे शंभर अकाउंट आहेत बँक खाती. तिसरा खुलासा, या शंभर अकाउंटमध्ये हजार कोटी रुपये आहेत, हे सगळं सांगितलं. म्हणजे त्यांनी एवढं पण उदाहरण देताना म्हटलं, म्हणजे अगदी आता एका मुलाखतीत त्यांनी म्हटलं की म्हणजे अंबानींना मला विचारायचं की तुमच्याकडे तरी एवढे मोबाईल आहेत का, म्हणजे एका माणसाकडे सतरा मोबाईल, ही सगळी भूमिका त्यांनी स्पष्ट केली.
हम्म
नंतर जमिनी, अगदी पुण्यात, बीड, धाराशिव कुठे जमिनी नाहीत त्यांच्या, हजारो एकर जमीन या valmikkaradच्या आहेत आणि आका आणि आकाच्या असं ते बोलताना नेहमी म्हणतात, त्याप्रमाणे त्यांनी सांगितलं. अगदी पुण्यात देखील मगरपट पट्टा शेजारील काही भागामध्ये एक इमारत आहे, तर ड्रायव्हरच्या नावावर अख्खा मजलाच बुक केलाय असं देखील त्यांनी स्पष्ट केलं. इतकं म्हणजे ते मांडतायत असे, जसं काही त्या डायरीतले एक एक पानावर ना आकाचे सगळे त्यातले गुन्हे ओपन करतायत ते. हे सगळं करताना त्यांनी काल एक धक्कादायक आरोप केला आणि तो थेट धनंजय मुंडेंवर होता. इथे पहिल्यांदा जर कुठे धनंजय मुंडेंबाबत ते काय बोलले असतील तर ते हे काय की मुळातच हे प्रकरण जे आहे म्हणजे मस्साजोग येथील आवादा कंपनीचं जे प्रकरण आहे, या प्रकरणाची काही कालपरवा सुरुवात झालेली नाही. भले संतोष देशमुख यांची हत्या ही नऊ डिसेंबरला जरी झाली असली तरी हे प्रकरण मे महिन्यापासून शिजत आलेलं आहे आणि जून मध्ये चौदा जून मध्ये याच संदर्भामध्ये धनंजय मुंडेंच्या परळी येथील बंगल्यात valmikkarad नंतर त्या अवादा कंपनीचे अधिकारी धनंजय मुंडे आणि नितीन बिक्कड हे नाव त्यांनी त्यावेळी घेतलं आणि हे सगळेजण त्या ठिकाणी बैठकीला हजर होते. नंतर एकोणीस जूनला धनंजय मुंडे यांच्या शासकीय निवासस्थानी मुंबईत सातपुडा या बंगल्यावर बैठक झाली आणि त्याच्यावर त्यांनी एम्फॅसिस केलेला आहे. त्या बैठकीला धनंजय मुंडे होते, valmikkarad होता, नितीन बिक्कड होते. शिवाय अवादा कंपनीचे जे आपण ज्याला म्हणतो की सुपरवायझर किंवा साईट सुपरवायझर आहेत ते अल्ताफ तांबोळी म्हणून ते देखील होते आणि मुंबईचे एक त्याच कंपनीचे अधिकारी शुक्ला म्हणून हजर होते. या सगळ्यांमध्ये जी बैठक झाली त्या बैठकीचा त्यांनी खुलासा केलेला आहे की या ठिकाणी तीन लाख तीन कोटी रुपयांच्या खंडणीची मागणी करण्यात आली.
अत्यंत धक्कादायक आहे सर.
तीन कोटी, आणि ही डील तीन कोटींवरून दोन कोटींवर आली. म्हणजे एका अधिकाऱ्यांनी बाहेर जाऊन मोठ्या अधिकाऱ्याला फोन लावला कंपनीच्या आणि तिर्री, मग समोर उत्तर आलं नाही दुर्री, असं काल दस भाषणात काल बोललेले आहेत पुण्याच्या. म्हणजे दोन कोटींवरती डील फायनल झाली आणि मग निवडणूक काळाच्या दरम्यान एक पन्नास लाखाची रक्कम कंपनीकडून यांना देण्यात आली. ती आता मुंडेंना देण्यात आली, म्हणजे ते पैसे मुंडेंनी घेतले का valmikkaradनी घेतले याबाबत मला काही सांगता येत नाही, असं धस यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे इथे या सगळ्या प्रकरणामध्ये तीन माणसे एस्टॅब्लिश झाली. पहिलं धनंजय मुंडे, दुसरे कंपनीचे दोन अधिकारी आणि तिसरं म्हणजे नितीन बिक्कड. आता हे बिक्कड कोण आहेत हे देखील समजणं फार गरजेचं आहे. जेव्हा माध्यमांनी बिक्कड यांना धाराशिवमध्ये जाऊन गाठलं तेव्हा बिक्कड कोण, तर बिक्कड हे धाराशिव जिल्ह्यातल्या वाशी तालुक्यातलं फकराबाद नावाचं गाव आहे, त्याचे सरपंच आहेत. राष्ट्रवादीमध्ये हे होते, जेव्हा राष्ट्रवादी एकसंध होती तेव्हा ते सरचिटणीस होते. जेव्हा राष्ट्रवादीची शकल झाली म्हणजे दोन राष्ट्रवादी झाल्या तेव्हा ते sharadpawar गटाचे किंवा शरदचंद्र पवार पक्षाचे आता प्रदेश उपाध्यक्ष आहेत युवकचे, आणि त्यांच्याकडे पनवेलचा प्रभार आहे, त्यामुळे ते मुंबईला येऊन जाऊन असतात. तर आता या कंपनीशी त्याचा काही संबंध आहे त्यांचा, तर आहे. त्यांचे मावस भाऊ आहेत, त्यांच्या नावावर ओम साई फार्म काहीतरी आहे, त्या नावावर त्यांनी अवादा कंपनीचे ते वेंडर आहेत आणि अवादा कंपनीला गाड्या पुरवणं आणि सिक्युरिटी प्रोव्हाइड करणं याचं काम नितीन बिक्कड करतात. आणि असे एक एकाच कंपनीने एक दोन तीन कंपनीमध्ये ते हे सिक्युरिटी प्रोव्हाइड करण्याचं काम करतात. तर या नितीन बिक्कड यांना जेव्हा या संदर्भात विचारण्यात आलं तेव्हा नितीन बिक्कड म्हणाले की माझा या संपूर्ण घटनेशी काही संबंध नाही. होय, मी धनंजय मुंडेंना भेटलो होतो, पण सव्वीस जूनला भेटलो होतो त्यांच्या बंगल्यावर असं म्हणाले. आणि त्यांनी काय सांगितलं तेही सांगतो. ते असं म्हणाले की मुळातच त्यावेळी मी माझ्या एका पर्सनल कामासाठी गेलो होतो, सीओ कडून एक झेडपीचं काम करायचं होतं आणि मी धनंजय मुंडेंना सांगितलं की तुम्ही सीओना फोन लावा. तेव्हा धनंजय मुंडेंनी माझ्या समोर सीओना फोन लावला आणि त्याचं व्हिडिओ चित्रीकरण देखील राजरत्न त्यांनी माध्यमांना दाखवलेलं आहे.
आता तुला हे असं म्हणजे हे खरं वाटतंय का? तुला काय वाटतंय? म्हणजे असं एखादा मंत्री आपल्या सांगण्यावरून सीओना फोन लावतो आणि तुम्ही त्याचं व्हिडिओ चित्रीकरण करताय,
नाही, मला तर असं वाटत नाहीये.
म्हणजे मुळात तुम्ही तिथे देखील तुमची काहीतरी एक बाजू पकडण्यासाठी किंवा उद्या भविष्यात उपयोगी पडेल म्हणून असं करताय. नंतर त्यांनी सांगितलं की मग मी शेवटचं जर valmikkaradला कुठे भेटलो असेल तर मी त्या मुंडेंच्या बंगल्यावर भेटलो, असं ते नितीन बिक्कड म्हणाला. आणि त्यामुळं या प्रकरणाशी माझा काही संबंध नाहीये असं ते म्हणतात. धस यांचे आरोप खोटे आहेत. आणि हे केल्यानंतर त्यांनी एक नाव पुढे आणलं जे पुण्यातलं आहे, ते टोळी युद्धाशी संबंधित आहे, ते म्हणजे घायवळ, निलेश घायवळ.
हम्म
आता बिक्कडनी असं सांगितलेलं आहे की निलेश घायवळ हा जो कोण म्हणजे इथला टोळी युद्धाशी संबंधित पुण्यातल्या, त्याच्या आणि सुरेश धस यांचे संबंध आहेत.
हा
आणि पवनचक्क्या ज्या आहेत बीड मधल्या, पाटोद्यामधल्या विशेषतः इथे या ठिकाणी खंडणीचे जे काही सगळ्या प्रकार चालतात त्यात कुणाचं नाव आहे बघा, म्हणजे जे आता धस पवनचक्कीवरून जे काही सगळं घडलेलं आहे याच्यात पुढे पुढे करतायत ते स्वतःच याच्यात आहेत आणि कसं काय इतरांना नावं ठेवतायत असा आरोप नितीन बिक्कड यांनी धस यांच्यावर केला. इतकंच नव्हे तर हे जे नितीन बिक्कड यांनी असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की घायवळ टोळीतले काही माणसं माझ्या घरी आले, जेव्हा मी घरी उपस्थित नव्हतो आणि वडिलांना धमकी दिली तेव्हा वडिलांनी पोलीस ठाण्यात जाऊन या संदर्भामध्ये तक्रार दाखल केली, पण ती फक्त एनसी दाखल करून घेण्यात आली, त्याची पुढे काही कारवाई झाली नाही असं नितीन बिक्कड यांनी सांगितलं.
हम्म सर, जर आपण पाहिलं तर कालच्या सभेमध्ये ज्या पद्धतीनं सुरेश धस यांनी डायरीमधून अनेक धक्कादायक खुलासे केले आणि त्यामध्ये त्यांनी थेटपणे धनंजय मुंडे, त्याचबरोबर valmikkarad, त्याचबरोबर जे नितीन बिक्कड आहेत, ही जी कॅरेक्टर आहे ती इस्टॅब्लिश झाली. त्यामुळे थेटपणे त्यांनी मुंडेंवरच बोट ठेवलं असं एखादी
नक्की, पण याच्या आधी आणखी एक महत्वाचा मुद्दा, मग सुरेश धस यांना विचारण्यात आलं की नितीन बिक्कड जे आहेत त्यांचा तुमचा काही संबंध आहे का, तर तेव्हा त्यांनी स्पष्ट केलं, कारण की आता त्यांचे फोटो व्हायरल झाले, त्यांचे रील व्हायरल झाले धस आणि घायवळ यांचे, तेव्हा त्याच्यावर त्यांनी असं स्पष्टपणे म्हटलेलं आहे की मग एकनाथ शिंदेसोबत सुद्धा घायवळचे फोटो आहेत, राम शिंदेसोबत सुद्धा घायवळचे फोटो आहेत, माझ्यासोबत कुठेतरी एका लग्नात तो आला होता त्यामुळे त्यांनी फोटो काढले.
हम्म
याचा अर्थ धस यांनी सांगितलेलं घायवळचा आणि माझा काही संबंध नाहीये. आता तू जे म्हणतोयस ते योग्य आहे की हे सगळं कनेक्शन जरी जोडत असलं तरी कुठे ना कुठेतरी इथं पहिल्यांदा धनंजय मुंडे यांचं नाव पुढे आलेलं आहे.
निश्चितपणे आणि ज्या पद्धतीनं सुरेश धस यांनी आरोप केलेला आहे की मंत्र्यांच्या बंगल्यावरती डील झालेली आहे, जी तीन कोटी ठरलेले होते त्यापैकी दुर्री म्हणजे दोन कोटीवरती डील झाल्याचं सांगितलेलं आहे.
हा, एक ते दोन कोटी
अत्यंत धक्कादायक आरोप सुरेश धस यांनी केलेला आहे. या प्रकरणामध्ये पुढे काय तपास होतोय हेही पाहणं महत्वाचं आहे. पण सर, आज आपण जर पाहिलं तर ज्या पद्धतीने सुरेश धस यांनी काल आरोप केले होते, धक्कादायक आरोप केले, आणि त्यानंतर आज जर पाहिलं तर धनंजय मुंडे, मंत्री धनंजय मुंडे हे अजितदादांच्या भेटीला गेल्याचं पाहायला मिळालं. त्यांच्यामध्ये भेट झाली, त्या भेटीत नेमकं काय झालं?
नक्की. पण त्या आधीची एक आणखी एक महत्वाची बातमी म्हणजे कालच असं ठरलं होतं की आम्ही राज्यपालांची भेट घेणार असं सर्व पक्षीय नेत्यांनी म्हटलं होतं. म्हणजे अगदी त्यामध्ये संभाजीराजे छत्रपती असतील, सुरेश धस असतील, संदीप क्षीरसागर असतील आणि सगळी नेते मंडळी, त्यानुसार त्यांनी राज्यपालांची भेट घेतली, त्यांना निवेदन सादर केलं. त्यात त्यांनी दोन मागण्या प्रामुख्याने केल्या. एकूण चार मागण्या आहेत, पण दोन मागण्या प्रामुख्याने केल्या. पहिली मागणी म्हणजे धनंजय मुंडे यांना मंत्रिपदाचा राजीनामा देण्याची मागणी, आणि दुसरी गोष्ट यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा, आणि दुसरी म्हणजे valmikkarad तीनशे दोनच्या गुन्ह्यात आरोपी करा. अशा दोन मागण्या त्यांनी केल्यात. मग राज्यपाल आता हे निवेदन मुख्यमंत्र्यांना सादर करणार अर्थातच, आणि उद्या हे शिष्टमंडळ चंद्रशेखर बावनकुळे म्हणजे भाजपचे प्रदेशाध्यक्ष त्यांना जाऊन भेटणार आहेत असं देखील म्हटलं गेलं.
हे सर्वपक्षीय शिष्टमंडळ.
सर्वपक्षीय शिष्टमंडळ भेटणार आहे. आता प्रश्न असा पडलेला आहे, जसं तू आता म्हणालास की भेटीत काय झालं, याच दरम्यान काय घडलं तर इकडे धनंजय मुंडे हे अजित पवारांच्या भेटीला गेले. त्यामुळे आता सगळीकडे अशीच चर्चा झाली की आता धनंजय मुंडेंचाच कदाचित राजीनामा मागितला जातोय की काय, त्या संदर्भातच ही भेट आहे वगैरे. ही जवळपास भेट अर्धा पाऊण तास चालली, पण त्या भेटीनंतर जेव्हा धनंजय मुंडेंची प्रतिक्रिया आली ती अतिशय धक्कादायक होती. तेव्हा धनंजय मुंडेंना हे विचारण्यात आलं की तुम्ही का भेटायला गेला होता, त्यावेळी ते म्हणाले मी नवीन वर्षाच्या शुभेच्छा त्यांना द्यायला गेलो होतो, शिवाय मी माझा मंत्रालयाचा कारभार आत्ताच नुकताच स्वीकारलेला आहे, अन्न व नागरी पुरवठा, तर त्या संदर्भात काही माहिती होती, त्या संदर्भात मी देवाणघेवाण करायला गेलो होतो. आणि आणखी एक महत्वाचा मुद्दा म्हणजे जेव्हा त्यांना विचारण्यात आलं की तुमचा राजीनामा मागितला जातोय विरोधकांकडून, तर त्याबाबत काय, तर त्यांनी स्पष्टपणे म्हटलं की मी काय कोणाचा तोंड धरू शकत नाही, लोकशाहीमध्ये सगळ्यांना बोलण्याचा अधिकार आहे, आणि हा जो काही राजीनामा मागितला जातोय जोपर्यंत पुरावा समोर येत नाही तोपर्यंत तुम्ही कसं काय राजीनाम्याचा मुद्दा उपस्थित करू शकता. पोलीस यंत्रणा तपास करतीये आणि कोर्टात ट्रायल होऊ द्यात, जे काय असेल ते समोर येईल, असं धनंजय मुंडे यांनी म्हटलेलं आहे.
सर, आपण जर पाहिलं ज्या पद्धतीनं जनतेमधून अर्थात आक्रोश मोर्चे जे निघतायत, सर्वपक्षीय आमदार त्यामध्ये सहभागी होत आहेत, थेटपणे म्हणतायत की या प्रकरणामधल्या आरोपींना फाशीची शिक्षा हवी अशी मागणी करतात. दुसऱ्या बाजूला धनंजय मुंडेंच्या बाबतीमध्ये मोठा आक्रोश जनतेमध्ये दिसतोय. त्याचबरोबर एक सर्वपक्षीय शिष्टमंडळ थेट जाऊन राज्यपालांना भेटतं, उद्या ते बावनकुळेंची भेट घेणार आहेत. त्यामुळे कुठेतरी, आणि आज घेतलेली धनंजय मुंडेंनी अजितदादांची भेट असेल, यामुळे कुठेतरी धनंजय मुंडेंवरती दबाव वाढतोय असं वाटतं का?
नक्कीच, मुळातच राजकीय दबाव तर आहेच. मुळात आता प्रश्न असा आहे की जनतेकडून देखील दबाव वाढायला लागलाय.
आणि की सगळेच जण जर धनंजय मुंडेंना म्हणतायत की तुम्ही राजीनामा, एकतर नैतिकतेचा विचार करता धनंजय मुंडेंनी खरंच राजीनामा द्यायला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे स्वतः अजितदादांनी धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यायला पाहिजे. पण अजितदादा का मौन बाळगतायत या संदर्भात हेच काही कळायला मार्ग नाहीये.
सर, दादांची कुठेतरी अडचण होती असं वाटतं का? कारण जर आपण पाहिलं, अजितदादांनी मसाजोग जे सरपंच आहे संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची ज्यावेळी भेट घेतली त्यावेळेस गावातील लोकांनी थेटपणे धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळातून हाकला अशी मागणी केलेली होती, तरी सुद्धा दादा अजूनही धनंजय मुंडेंना पाठीशी घालतायत.
हाकलून द्या.
का नेमकं हे का घडतंय असं वाटतं?
नक्की एक तू विचार केलास का, मुळातच जेव्हा अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये हे सगळे बिन खात्याचे मंत्री होते, म्हणजे एकाला सुद्धा खातं नव्हतं. खातं कोणाकडे होतं तर मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री, बरोबर. नंतर झालं काय, पंधरा डिसेंबरला मंत्री वाटप म्हणजे खाते वाटप झालं आणि सोळा डिसेंबरला तर थेट अधिवेशन सुरू झालं. पण खाते वाटप झालं म्हणण्यापेक्षा मंत्री हे सगळे झाले, कुठलं खातं कुणाकडे हा प्रश्न नव्हता, त्यामुळे सगळे बिन खात्याचे मंत्री होते. त्यामुळे त्यावेळी देखील धनंजय मुंडेंनी काही तर फार कमी त्या ठिकाणी हजेरी लावली. स्वतः मुख्यमंत्री जेव्हा या गोष्टी निवेदन सादर करत होते तेव्हा धनंजय मुंडे उपस्थित नव्हते. मग सोळा ते बावीस मध्ये मग सुरेश धस असतील, विजयसिंह पंडित असतील, प्रकाश सोळुंके असतील, नमिता मुंदडा असतील, संदीप क्षीरसागर असतील, यांनी हा मुद्दा उचलून धरला. मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर निवेदन सादर केलं. नंतर प्रश्न असा आला की पंधरा डिसेंबर ला हे सगळे जरी मंत्री झाले असले तरी प्रश्न असा उरलेला आहे आता की जे मंत्रिमंडळानंतर जे खाते वाटप झालं तेव्हापासून म्हणजे मुळातच तुम्ही त्यांना मंत्री का केलं हा पहिला प्रश्न आहे. कारण की नऊ जानेवारी नऊ डिसेंबरलाच ही घटना घडली होती, बरोबर.
बरोबर.
सोळा डिसेंबरला अधिवेशन सुरू होतं, सात दिवसांमध्येच यांच्या यांना तुम्ही मंत्री करू नका हा पहिला मुद्दा. दुसरी गोष्ट, तुम्ही तरी मंत्री केलं, नंतर यांना बिन खात्याचे मंत्री ठेवा हा दुसरा मुद्दा, तरी तुम्ही त्यांना खातं दिलं. आता प्रश्न असा आहे, तुम्ही मंत्रीही केलं, खातंही दिलं आणि आता राजीनामाही घेत नाहीये. याचा अर्थ कुठे ना कुठेतरी एक म्हणजे सेफर साईड जर आता आपण बघितलं तर मुंडेंना का वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय. आता अजितदादा त्यांच्या पक्षाचे नेते आहेत, त्यामुळे अजितदादांनी खरं म्हणजे त्यांचा राजीनामा घ्यायला पाहिजे की उद्या आपल्या पक्षावर कोणी गालबोट उचलता कामा नये, माझ्या पक्षाचा एक नेता त्याच्यावर असा त्याच्या सहकार्यांनी या सगळे गुन्हे केलेले आहेत तर त्याच्यावर आरोप होत असेल तर निश्चितपणे आपण त्याला राजीनामा मागायला पाहिजे. दुसरी गोष्ट, एकतर अजितदादांनी हात झटकलेत मान्य आहे, पण स्वतः devendrafadnavis मुख्यमंत्री यांच्या मंत्रिमंडळातील ते सहकारी आहेत ना, मग तुम्ही तुमच्या मंत्रिमंडळातील सहकार्यावर जर आरोप होत असतील तर या नात्यानं तुम्ही त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे. पण ना ajitpawar काय पाऊल उचलेत उचलले ना किंवा ना devendrafadnavis पाऊल उचलतायत, त्यामुळे कुठे ना कुठेतरी मौनाची भाषा आहे ना, याच्या मागे बरंच काही दडलेलं आहे.
सर, जर आपण सिक्वेन्स बघितला, ज्यावेळी मंत्रिमंडळ अर्थात मंत्रीपद जाहीर झालेली नव्हती, कोणाला मंत्रीपद दिलं जाईल हे जाहीर झालेलं नव्हतं, तेव्हापासून बीडमधील म्हणजे संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये ज्या मसाजोग गावचे जी लोक आहेत ते म्हणत होते की धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळात घेऊ नका, तरी सुद्धा धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलं. त्यानंतर ते म्हणत होते की धनंजय मुंडेंना बिन खात्याचं मंत्री ठेवा, तरी सुद्धा त्यांच्याकडे खाते खातं देण्यात आलं. त्यानंतर आता बीडची जनता मागणी करते की धनंजय मुंडेंना पालकमंत्रीपद देऊ नका, अशी सुद्धा बीडची जनता मागणी करते.
हम्म हम्म
तरी सुद्धा जर आपण पाहिलं तर अजितदादा धनंजय मुंडेंना का पाठीशी घालतात हे अजूनही जनतेला सुद्धा कळलेलं नाहीये. परंतु या प्रकरणामध्ये जर आपण पाहिलं सर, तपास पुढे चाल चालू आहे, सीआयडीचं पथक वेगवान तपास करत आहे आणि नेमके काय काय यामध्ये आणखी धक्कादायक खुलासे झाले.
नक्कीच. मुळात कसं आहे, आता प्रश्न असा आहे की कृष्णा आंधळे अजून सापडायचा आहे. दुसरी गोष्ट, valmikkaradला तीनशे दोनच्या गुन्ह्यात आरोपी करा अशा मागणीचा जोर वाढतोय. तिसरी गोष्ट म्हणजे जे आत्ता आरोपी जे अटक झालेले आहेत अगदी रिसेंटली, म्हणजे सुदर्शन घुले असेल, सुधीर सांगळे असतील, हे दोघं तर अख्खं गाव नाही, अख्खं महाराष्ट्र नाही, परराज्य देखील फिरून आलेले आहेत. म्हणजे अगदी गुजरातच्या गिरनार मंदिरावर अकरा हजार पायऱ्या चढून जरी गेले असतील.
आणि दुसरी एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे सर, सगळ्यांनी valmikkaradनी सगळी देवदर्शन घेतली आणि देवदर्शन घेऊन आल्याच्या नंतर तो पुण्यातच शरण आला, बाकी पुण्यातच शरण आले.
हो, अगदी अगदी ह्यांनी पण देवदर्शन घेतलं आणि हे पुण्यातच आले. हा प्रश्न म्हणजे हे बीड आणि पुण्याचं कनेक्शन काय, हा प्रश्नच पडलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर निश्चितपणे मिळायला पाहिजे. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाचं म्हणजे या म्हणजे आजच लोकसत्ताने अतिशय सुंदर अग्रलेख लिहिलेला आहे, वाल्मिकींचे वाल्या कोण आहेत ते अत्यंत महत्वाचं आहे. ते यांचे जे वाली म्हणून बसलेले आहेत ना, त्यांच्यापर्यंत मुळापर्यंत पोहोचणं अत्यंत गरजेचं आहे. कारण असे वाल्मिकींचे वाल्या जर तयार व्हायला लागले तर या वाल्मिकचे अशा वाल्मिकींचे वाल्या बनायला वेळ लागणार नाही. म्हणजे वाल्मिकींचे वाली जर होत गेले तर मग निश्चितपणे असे वाल्या बनणार आणि याला कुठेही मग सीमा राहणार नाही. खरं म्हणजे ही नैतिकतेची जबाबदारी पहिल्यांदा येते ती धनंजय मुंडेंची, की आपल्यावर जर बाबा आरोप केला जातोय तर आपण खरं म्हणजे नैतिकतेने राजीनामा द्यायला पाहिजे. दुसरी गोष्ट, हा
सर, ज्या पद्धतीने जर आपण पाहिलं, जनता म्हणते धनंजय मुंडेंना की तुम्ही राजीनामा द्या, तुम्ही नैतिकतेची गोष्ट केली, धनंजय मुंडेंनी स्वतःहून पुढाकार घ्यावा असं वाटतं.
नक्कीच धनंजय मुंडेंनी स्वतःहून पुढाकार घ्यायला पाहिजे. जर आपल्यावर संशयाचं बोट आहे तर आपण का नाही पुढाकार घ्यावा की बाबा चला, जनतेला वाटतंय ना, जर तुम्ही जर तुम्हाला असं वाटतंय की मी या गुन्ह्यात कुठंच नाहीये तर तुम्ही पूर्णपणे राजीनामा द्या. जर उद्या तुम्ही त्यामध्ये नसाल हे सिद्ध झालं, पुराव्यानिशी सिद्ध झालं, तर जनता तुम्हाला स्वतःहून म्हणेल की यांना पुन्हा मंत्रिपद द्या म्हणून. पण आता तुम्ही आणखी संशय वाढवताय जनतेचा. म्हणजे एका बाजूने तुम्ही त्या valmikkaradशी माझे जवळचे संबंध आहेत असं म्हणताय, दुसऱ्या बाजूने तुम्ही माझा या गुन्ह्यात संबंध नाही असंही म्हणताय. म्हणजे नेमकं करायचं काय? ajitpawar तिकडे मौनम सर्वार्थ साधनम म्हणून बसतायत आणि त्यांचा राजीनामाच घेत नाहीयेत. मुख्यमंत्री devendrafadnavis आम्ही कुणाला सोडणार नाही, कुणाला सोडणार नाही म्हणतायत. अरे पण धरलंय कुणाला? जे मेन आहे त्याला धरायला पाहिजेत ना. म्हणजे आता तुम्ही आरोपी अटक करताय पण त्यांच्या मुखातून जे काही पुढचं यायला पाहिजे किंवा जनता थेट म्हणतीये तुमच्याच पक्षाचे आमदार स्वतः sureshdhas पुराव्यानिशी बोलतायत, सांगतायत की नाही याच्यात आहेतच आहेतच, तरी सुद्धा तुम्ही त्या अँगलने तपास करत नाहीये. याचा अर्थ कुठे ना कुठेतरी गौड बंगाल आहे आणि हे सगळं घडणं गरजेचं आहे. हा तपास जसा आता एस I T मधले काही अधिकाऱ्यांना डच्चू दिला, उचलबांगडी केली, हे जे काही पावलं उचलली जातात ती चांगली आहे, स्वागतार्ह आहेत. पण या दृष्टिकोनातून आणखी एक तपास पुढे असा जायला पाहिजे की याच्या मुळापर्यंत जाणं गरजेचं आहे. आणि धसांची जी डायरी आहे त्या त्या डायरीतली जर आणखी पानं पुढे जर सरकत सरकत वाचली गेली तर मग आणखी काहीतरी उलगडे होत जाणार, हे नक्की आहे.
निश्चितपणे सर. खरं तर सुरेश धस यांच्या डायरीतले पुढे काय धक्कादायक खुलासे होतात हे सुद्धा पाहणं महत्वाचं असणार आहे. आणि त्याचबरोबर सुरेश धस यांनी काल पुण्यात केलेल्या भाषणाच्या नंतर त्यांनी ज्या मंत्र्यांवरती बोट ठेवलेलं होतं या प्रकरणात आता काय चौकशी होते आणि काय कारवाई होते हे सुद्धा पाहणं महत्वाचं असणार आहे. खडेबोलमध्ये येथेच थांबूयात. पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.